आलेलो आहोत.
हॅलो, इथे क्रियांच्या वाढदिवसाची तयारी चालू आहे. आमच्या क्रियांचा हा तिसरा वाढदिवस आहे आणि तो आम्ही खूप चांगल्या पद्धतीने साजरे करणार आहोत. आणि ही सारी मंडळी क्रियांच्या वाढदिवसाला इथे उपस्थित राहिलेली आहे. तर बघूया आता आपण कसा क्रियांचा वाढदिवस साजरा होत आहे.
से हाय.
आणि हा आमचा आहे बर्थडे बॉय.
कुठे आहे आमचा बर्थडे बॉय? कुठे आहे?
आणि हा आहे आमचा बर्थडे बॉय आणि हे आहेत त्यांचे आई बाबा. या.
हाय.
Hi. Yes, very good.
आणि हे सर्व जमलेले आमचे मित्रमंडळी.
मित्रांनो, सोबत राहा. आपण थोड्याच वेळात आपला सगळ्यांचा लाडका बच्चा क्रियांश याचा आपण केक कटिंगचा कार्यक्रम करणार आहोत, तर सोबत राहा व्हिडिओ.
क्रियांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथे त्यांचे आजी आजोबा पण आलेले आहेत, त्यांना इथे बघणार आहोत.
से हाय. चालू करा, चालू करा. बाबू, आजीकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ. मला पण घ्यायचंय. मला व्हिडिओ असं पकडा तुम्ही, मी जाते.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, to you, happy birthday dear
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kriyansh,
happy birthday to you, may God bless you, may God bless you, may God bless you dear Kriyansh, happy birthday to you, happy birthday Kriyansh.
हे घे, इकडे बघ, काकांकडे बघ, काकांकडे.
पहिला
बाबू,
Happy birthday बाबू.
happy birthday. पप्पी दे, पप्पी दे, ए पप्पी.
हा आहे आपला क्रियांश.
हाय हाय, आमचा क्रियांश, आमचा लाडका क्रियांश, काका काकूंचा लाडका क्रियांश.
सगळ्यांनी याला कमेंट करून लाडक्या क्रियांशला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
अरे थोडासा थोडासा.
तर बघा, क्रियांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खरंच उत्तम जेवणाची सोय केलेली आहे. म्हणून आम्ही सर्व मंडळी सुदेश दादा आणि त्यांची वाई तेजू यांचे दोघांचेही आभार मानतो आणि त्यांच्या मुलाला खूप खूप शुभ आशीर्वाद देतो.
हाय, जेवण खूप छान आहे.